सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्दसाद या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग सात. आवाज देऊन बघू का तिला, असं त्याच्या मनात विचार आला आणि त्याने स्वतः तिला आवाज दिला, प्रिया चल, फार उशीर होत चाललाय आपल्याला, साखरपुड्याचा पूर्ण कार्यक्रम होऊन जाईल, तुझी मैत्रीण तुझ्यावर रागवेल, चल लवकर. आई, प्रियाने मोठ्याने आवाज दिला. आई तुझ्या मोठ्या भावाबरोबर निघून गेली आहे, प्रियांशने प्रत्युत्तर दिले. अच्छा बरं ठीक आहे, जरा तुम्ही वर येता का, मला मदत पाहिजे आहे तुमची, प्रियाने आवाज दिला. प्रियाची विनंती ऐकल्यानंतर अगदी अशा वेळेस कोण मूर्ख असणार तिच्या विनंतीला न मान देणारा, असे म्हणत अगदी कांगारूसारखा उड्या मारत पटकन प्रियांश वर गेला. प्रियांश दारात उभा राहिला. प्रियाने त्याला बघितले आणि म्हणाली, आता तिथेच उभे राहणार आहे की इकडे येऊन मला मदत करणार आहे? लवकर या, बघा इकडे केसांमध्ये काय अडकले आहे. ताबडतोब प्रियांश जाऊन बघू लागला तर तिचा नेकलेसचा काही भाग तिच्या केसांमध्ये अडकलेला होता आणि त्यामुळे तिच्या केसांचा गुंता झालेला होता. त्याने पटकन बघितले आणि म्हणाला, तू हलू नकोस, आहे तशी उभी राहा. आणि तो पटकन तो गुंता सोडवू लागला. अर्थात नेकलेसला धक्कासुद्धा लागणार नाही इतक्या हलक्या हाताने तो ते काम करत होता. प्रियांशने अतिशय हुशारीने केसांचा गुंता तर सोडलाच, परंतु नेकलेसला न ताणता तो व्यवस्थितसुद्धा करून दिला. त्यावर खुश होत प्रिया त्याला म्हणाली, सवय आहे वाटतं हे असं करायची तुम्हाला. प्रिया फार चेष्टा करते हे त्याने हेरले होते आणि मग तिला चिडवण्यासाठी त्याने सुद्धा मुद्दाम तिला म्हटले, हो मग काय करणार, आमच्या शाळेमध्येही मुली असतात तुझ्यासारख्या मुली, आणि त्या मुलींना मदत करावीच लागते आम्हाला. प्रियाने रागाने प्रियांशकडे बघितले आणि म्हणाली, का तुमच्या शाळेमध्ये मुलींची मदत करण्यासाठी लेडीज टीचर नाही आहे का? आहेत ना, पण त्यांना स्वतः स्वतःची तयारी करायला एवढा वेळ लागतो, त्या काय मदत करतील बिचाऱ्या मुलींची तयारी, मग अशा वेळेस आम्हालाच त्यांना सगळं काही करून द्यावे लागते. प्रियांशने नेकलेसला गळ्यामध्ये फिट करत म्हणाला. प्रियाने आरशात स्वतःला एकदा बघितले, गोल गोल फिरायला लागली आणि नंतर प्रियांशला विचारले, सांगा बरं कशी दिसते मी? तू प्रियांशची बायको आहे, तू तर सुंदरच दिसणार, प्रियांश तिच्या पदराला ठीक करत म्हणाला. स्वतःची तारीफ स्वतःच करायची, चला मग आता लवकर, बाबा रागवतील नाहीतर, प्रिया प्रियांशकडे बघत म्हणाली. तिने खुंटीला लावलेली तिची स्कूटीची चावी काढली. तो तिच्या हातातील स्कूटीची चावी ओढत म्हणाला, तुझ्या आईने सांगितले आहे की स्कूटी जावई बापू तुम्ही चालवायची, मग मीच चालवणार.
मला काय माहिती माझी आई खरंच असं बोलली की नाही. तुमच्याकडे काही पुरावा आहे? नाही ना? बरं ठीक आहे. आता मला सांगा, हे घर कुणाचं? माझं. मग या घरातील वस्तू कुणाच्या? माझ्या. मग त्या वस्तू कुणी वापरायच्या? मी. पाहुण्यांनी पाहुण्यांसारखं राहावं. याचा अर्थ माझ्या मागे बसून गुपचूप माझ्या मैत्रिणीच्या घरापर्यंत चला. उपकार माना, मी तुम्हाला माझ्या गाडीवर लिफ्ट देत आहे. नाहीतर आत्तापर्यंत कुणाची माझ्याकडे बघण्याची हिंमतसुद्धा नव्हती. त्याच्या हातातील चावी ती ओढून घेते आणि त्याला म्हणते, चला मग फॉलो मी. तिच्या हातातील पर्स त्यानेही आपल्या खांद्यावर घेतली आणि म्हणाला, जसं म्हणाल राणी सरकार तुम्ही तसंच वागेल हा गुलाम. प्रियाने मागे प्रियांशकडे बघितले आणि अतिशय लाजत म्हणाली, आवडला आपल्याला हा अंदाज तुमचा. स्कूटीवर बसताना सुद्धा प्रियांश दोघांमध्ये थोडीशी मोकळी जागा ठेवूनच बसला. प्रियाला ते जाणवले. प्रियांश सर, हे शहर नाही गाव आहे. या गावात रस्ता कमी आणि खड्डे जास्त आहेत. चांगले बसा, पकडून बसा, नाहीतर कोणत्या खड्ड्यामध्ये तुम्ही पडून जाणार तुम्हाला सुद्धा कळणार नाही आणि मला सुद्धा कळणार नाही. कार्यक्रमाजागी गेल्यानंतर समजेल नवरा पडला कुठेतरी. असे म्हणत ती हसू लागली. असं म्हणतेस, ठीक आहे मग. असे म्हणत त्याने आपले दोन्ही हात तिच्या खांद्यावर ठेवले आणि तिला अगदी चिटकून बसला. अरे बापरे, बोलताना सुद्धा तिचा आवाज कापरा झाला होता. अहो, अगदी इतकेच चिटकून बसायची गरज नाही. एवढे दोन्ही हात खांद्यावर ठेवले नाही तरी चालतील. गाव आहे, नावं ठेवतील इथले लोक आपल्याला. लग्नाची बायको असली तरी चोरून बघावं लागते. बायकोला प्रिया म्हणाली, मी बरोबर बसलो होतो, तूच मला असे बसायला सांगितले. आता तूच मला पुन्हा लांब होण्यासाठी सुद्धा सांगत आहेस. त्यापेक्षा एक काम कर, मी गाडी चालवतो, तू मागे बस. पाहिजे तिथे पकड, कुणी काही म्हणणार नाही, मला सुद्धा काही होणार नाही, वाटणार सुद्धा नाही. प्रियांश मुद्दाम तिला चिडवत म्हणाला, तसे तुम्ही कितीही चिटकून बसले आणि माझ्या खांद्यावर हात ठेवला तर मला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, पण लोक काय म्हणतील म्हणून मी तसं बोलली होती. गाडी तर मीच चालवणार, तुम्हाला पाहिजे तिथे पकडा. असे म्हणत प्रियाने स्कूटी चालू केली. तिने एकदम जोरात गाडी चालू केली आणि प्रियांशने तिला जोरात आपल्या मिठीत पकडले. गाडी तिरपी झाली. गाडी तिने थांबवली आणि म्हणाली, हे असे कोणी पकडते का? मला नाही जमणार, चालवा तुम्हीच गाडी, मी जाते पायी पायी. अरे बापरे, तुला राग आला वाटतं. ठीक आहे, आता नाही पकडत तुला कुठेच, चल गाडी तूच चालव. असे म्हणत त्याने तिला विनंती केली. तिने सुद्धा स्कूटी पुन्हा आपल्या हातात घेतली.
काय येते ना मला गाडी चालवता? प्रियाने प्रियांशला विचारले. हो, अगदी चांगली गाडी चालवता येते. तुला आमच्या शाळेमध्ये बस आहे, त्यावर ड्रायव्हरची गरज आहे. तुला वाटत असेल तर तू नक्कीच त्या जागेसाठी अप्लाय करू शकते. म्हणत असेल तर तुझ्यासाठी मी सुद्धा मुख्याध्यापकांना तसेच सांगतो. करते का नोकरी ड्रायव्हरची आमच्या शाळेच्या बसवर? प्रियांश मुद्दाम तिला चिडवत म्हणाला. तुम्हाला चालत असेल तर मला काही हरकत नाही. प्रिया पुन्हा प्रत्युत्तर करत त्याच्याच प्रश्नाला उत्तर देत असताना त्याला नवीन प्रश्न विचारत बोलली. प्रिया, मला माहिती नव्हतं तू अशी आहेस. माझ्याच प्रश्नाचे उत्तर देत असताना तू मला पुन्हा प्रश्न विचारशील, अशी गोंधळात पाडशील असे मला वाटले नव्हते. मला समजत नाही की तू इतकी हुशार असताना मग अभ्यासामध्ये का अशी डब्बू राहिलीस का? का नाही शिकून चांगली नोकरी करू शकली? तुझी इच्छा असेल तर आपण पुढे शिक्षण करूया, मी मदत करेन तुला. प्रियांश आपल्या मास्तरकी पेशामध्ये बोलला. मला वाटलंच होतं मास्तर अजूनपर्यंत मला घुसत शिक्षणाबद्दल काही बोलले का नाही. प्रिया रागाने बोलली. का तुला शिक्षणाबद्दल बोललेलं आवडत नाही का? तसे असेल तर नाही बोलत मी. मला थोडीच माहिती होते की तुला शिक्षणाचा एवढा राग आहे. अगं, मला तर तसं वाटलं होतं की तू स्वतःहून एका शिक्षकाला लग्नाला होकार देत आहे, म्हणजे तुला शिक्षणाची आणि शिक्षकाची आवड आहे. प्रियांश पुन्हा तिला प्रश्न विचारत म्हणाला. मला शिक्षकाची आणि शिक्षणाची आवड वगैरे काहीच नाही आहे. शिक्षक अभ्यासामध्ये कितीही हुशार असला तरी संसाराच्या अभ्यासामध्ये मात्र सगळ्यात डब्बू विद्यार्थी तोच असतो, असं माझी आई नेहमी सांगायची. प्रियाने आता गाडीला वेग घेतला आणि एक मोठा खड्डा आला. गाडी जोरात असल्यामुळे प्रियांश नकळत पुन्हा तिच्या अंगावर हात ठेवून मोठ्यानं बोलला, अगं हा गाडी हळू चालव, मी तुझ्या अंगाला हात लावला तर तुला चालत नाही. आणि बोलता बोलता पुन्हा तो थांबला. प्रियांशने तिचे दोन्हीही दंड त्याच्या हाताने गच्च पकडले होते. प्रियाला तो स्पर्श हवाहवासा वाटत असला तरी थोड्या वेळातच तिला त्रास होऊ लागला होता. पण आता सांगणार कशी काय, कारण गाडी तर तीच चालवत होती अतिशय वेगानं. त्याची त्याच्यात काही चूक नव्हती. शेवटी आले एकदाचे साखरपुडा कार्यक्रम ठिकाण. प्रियाने गाडी अतिशय चांगल्या जागेवर सावलीत पार्क केली. प्रियांशला प्रिया म्हणाली, चला धरा माझा हात, जाऊया. त्याआधी सांगा मी कशी दिसते. प्रियांशने तिचा हात आपल्या हातात धरला आणि तिला निरखून बघत म्हणाला, छान दिसत आहेस, कुणाचीच नजर नको लागायला तुला. ते ऐकल्यानंतर प्रियाला हसू आले आणि ती म्हणाली, तुमचीच लागली तर? माझी नजर चांगली आहे, लागली तर लागली, आणि तुलाही तेच तर हवे आहे. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.